इंदिरा गांधी यांचा जन्म एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे सतरा रोजी उत्तर प्रदेशातील इलाहाबाद येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव इंदिरा प्रियदर्शिनी नेहरू होते. त्यांचे वडील पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते, तर आजोबा मोतीलाल नेहरू हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते. त्यांचे बालपण आनंदभवन या राजकीयदृष्ट्या सक्रिय घरात गेले. त्यांच्या शिक्षणाची सुरुवात घरातून झाली आणि नंतर त्यांनी शांतिनिकेतन येथील विश्वभारती विद्यापीठात प्रवेश घेतला. त्यानंतर त्यांनी इंग्लंडमधील ऑक्सफर्ड विद्यापीठात शिक्षण घेतले. एकोणीसशे बेचाळीस साली इंदिरा गांधी यांचा विवाह फिरोज गांधी यांच्याशी झाला. त्यांना दोन मुले झाली, राजीव गांधी आणि संजय गांधी. फिरोज गांधी हे देखील राजकारणात सक्रिय होते आणि त्यांनी संसद सदस्य म्हणून काम केले. इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे एकोणसाठ साली काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली. एकोणीसशे चौसष्टमध्ये त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर त्या राज्यसभेच्या सदस्य झाल्या आणि माहिती व प्रसारण मंत्री म्हणून काम पाहिले. एकोणीसशे सहासष्ट साली पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या निधनानंतर इंदिरा गांधी भारताच्या आणि पहिल्या महिला पंतप्रधान झाल्या. इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वात भारताने एकोणीसशे एकाहत्तरमध्ये पाकिस्तानविरुद्ध युद्ध जिंकले आणि बांगलादेशचा जन्म झाला. त्यांनी एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये बँकांचे राष्ट्रीयीकरण केले आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये भारताला अणुशक्ती संपन्न राष्ट्र बनवले. एकोणीसशे पंचाहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या काळात त्यांनी आणीबाणी जाहीर केली, ज्यामुळे त्यांच्यावर टीका झाली. एकोणीसशे ऐंशीमध्ये त्या पुन्हा पंतप्रधान झाल्या. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी इंदिरा गांधी यांची त्यांच्या दोन शीख अंगरक्षकांनी हत्या केली. त्यांच्या निधनानंतर देशात मोठे दंगे झाले.